नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभाग याची तिसरी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे महाराष्ट्राची. तर महाराष्ट्राची तिसरी यादी अजून जाहीर व्हायची होती, ते आता जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही जी यादी आहे ते कशा प्रकारची लावण्यात आलेली आहे आणि किती कट ऑफ याचा लागलेला आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयकचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या एकूण दोन याद्या अगोदर लागलेल्या होत्या, पण तिसरी यादी हे आचारसंहितेमुळे थांबलेली होती. तर आता तिसरी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये नसेल तर तुम्हाला या ठिकाणी चौथ्या यादीची पण वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. जवळपास सात ते आठ यादी याच्या लागू शकतात. बघा, ही तिसरी यादी कशा प्रकारची लावण्यात आलेली आहे आणि चौथी यादी हे केव्हा लागेल तर हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर बघा मित्रांनो, G D S online engagement schedule जुलै दोन हजार चोवीस म्हणजे जुलैमध्ये भरती निघालेली होती आणि महाराष्ट्र सर्कल यादी तीन, ठीक आहे, तिसरी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तुम्हाला काय करावं लागेल तर हे नंतर तुम्हाला सांगणारच आहोत. फक्त यादी बघा कशा प्रकारची लावण्यात आलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, तुमचा सिरियल नंबर या ठिकाणी दिलेला आहे, डिव्हिजन दिलेला आहे, ऑफिस, पोस्ट नेम, तुमची कॅटेगरी, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि किती मार्क्सवर तुमची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे हे तुम्हाला चेक करावं लागेल. ठीक आहे, हा जो कट ऑफ आहे कॅटेगरीनुसार लागते. E W S, open, S C, S T, handicap, ठीक आहे, S C, U R, S T, म्हणजे तुम्ही ज्या कॅटेगरी अंतर्गत अर्ज भरला असेल कॅटेगरीनुसार आपला निकाल चेक करायचा. ठीक आहे, सर्वात अगोदर आहे अहमदनगर डिव्हिजन, अहमदनगरमध्ये छत्तीस विद्यार्थी निवडलेले आहे. नंतर आहे अकोला डिव्हिजन, नंतर अमरावती डिव्हिजन, नंतर औरंगाबाद डिव्हिजन म्हणजे छत्रपती संभाजीनगर डिव्हिजन, नंतर बारामती डिव्हिजन. तर संपूर्ण निकाल जो हा डिव्हिजननुसार लावण्यात आलेला आहे. तर बघा, टोटल अकराशे चोपन्न विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तिसऱ्या यादीमध्ये. ठीक आहे, आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे होणार आहे हे या चौकोनात दिलेलं आहे, ह्या चौकोन व्यवस्थित चेक करायचा. ठीक आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचे कुठे होणार आहे हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. जर तुम्ही यवतमाळ डिव्हिजनमध्ये अर्ज भरलेला आहे पण तुमचं राहणं जे आहे ते उस्मानाबाद डिव्हिजनमध्ये येते तर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन उस्मानाबाद डिव्हिजनमध्ये पण होऊ शकते. या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता, उस्मानाबाद डिव्हिजन अर्ज भरलेला यवतमाळ डिव्हिजनमध्ये. ठीक आहे, तर तुम्ही हे व्यवस्थित चेक करायचं, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे होणार आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे आणि किती मार्क्सवर तुमची नियुक्ती झाली आहे हे पण तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला वीस डिसेंबरपर्यंत आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागेल. ठीक आहे, संबंधित डिव्हिजन ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागेल. ठीक आहे, या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे पत्ता दिलेला आहे. तुमच्या रजिस्ट्रेशन नंबरसमोर तुमचा जो पत्ता असेल त्या पत्त्यावर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ठीक आहे, तर वीस डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. या ठिकाणी तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल आणि झेरॉक्स प्रतीचे दोन सेट पण तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. ठीक आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट आणि टू सेट झेरॉक्स प्रतीचे तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल सेल्फ अटेस्टेड करून. ठीक आहे, वीस डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. तर बघा, तिसऱ्या यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर चौथी यादी तुम्हाला या ठिकाणी पाहावं लागेल. तर चौथी जी यादी आहे हे कमीत कमी एकतीस डिसेंबर ते पाच जानेवारीच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, एकतीस डिसेंबर ते पाच जानेवारी या दरम्यान तुमची चौथी यादी या ठिकाणी लागण्याची जास्तीत जास्त चान्सेस आहे. ठीक आहे, आता या यादीमध्ये जे विद्यार्थी कटून जाईल, नवीन यादी एक तयार केल्या जाईल आणि नवीन यादी तयार केल्यानंतर ही यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. एकतीस डिसेंबर ते पाच जानेवारी या दरम्यान चौथी यादी या ठिकाणी लागेल आणि चौथी यादीची तुम्हाला वाट पाहावं लागेल. तिसरी यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर चौथी यादीची तुम्हाला वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, चौथी यादी आहे एकतीस डिसेंबर ते पाच जानेवारी दरम्यान लागण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला संपूर्ण जर पी डी एफ पाहायची असेल तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.